जयसिंगपूर रोटरी क्लब जयसिंगपूरचा 62वा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. 62व्या पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्ष रोटेरियन सुदर्शन एडवान तर नूतन सेक्रेटरी रोटेरियन कोमल पात्रो हे भूषवणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. रोटरी क्लब जयसिंगपूर या संस्थेचे कार्य गेली 62 वर्ष अखंडितपणे समाजसेवेत कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून जयसिंगपूर परिसरातील अनेक शिक्षण संस्थेने शिक्षणासाठी लागणारे साहित्य देऊन चांगले विद्यार्थी घडवण्याचे कार्य केले आहे. गरीब, हुशार, होतकरू विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांना चांगला नागरिक बनवण्याचे कार्यसुद्धा केले आहे. त्याचबरोबर गरीब लोकांना आरोग्याची सेवा देऊन अनेकांचे प्राण वाचवले आहेत. जयसिंगपूर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीचे नूतनीकरण करून त्यांची देखभालसुद्धा हीच संस्था करत आहे. या संस्थेच्या माध्यमातून अनेक चांगले नगराध्यक्ष, नगरसेवक, शिक्षण महर्षी, उद्योगपती तयार झाले आहेत. अशा या नावाजलेल्या संस्थेचे पदग्रहण सोहळा 27 जुलै रोजी इंगळे सभागृह येथे संपन्न होणार आहे. या पदग्रहण सोहळ्यामध्ये ऑफिसर म्हणून रोटेरियन डिस्ट्रिक्ट 3170मधील माजी प्रांतपाल रोटेरियन गणेश भट धारवाड, सन 2024-25 सालचे माजी सहाय्यक प्रांतपाल रोटेरियन दादासाहेब चौगुले आणि 2025-26चे नूतन सहाय्यक प्रांतपाल रोटेरियन सुदर्शन कदम हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तरी जयसिंगपूर परिसरातील बंधू भगिनी व रोटेरियन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्यात आले आहे. यावेळी मावळत्या अध्यक्ष सौ अरुणा पाटील, सेक्रेटरी रोटेरियन सुमित पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये असे आवाहन केले आहे. यावेळी रोटरी क्लब जयसिंगपूरचे सदस्य Rotarian Ramesh Ingale, Rotarian Prakash Netwe, Rotarian Vidyasagar Adgane, Rotarian Gautam Zele, Rotarian Surjit Desai, Rotarian Asif Patel, Rotarian Sumit Patil, Rotarian Swapnil Ingale, Rotarian Shrikant Ghodke, Rotarian Rustum Mujawar, Rotarian Vasundhara Ghodke, Rotarian Savita Patil, Rotarian Ajay Sagar Magdum, Rotarian Santosh Mane, Rotarian Santosh Kadam, Rotarian Akash Mutke Patil, Rotarian Jitendra Patil, Rotarian Ayutosh Chougule यांच्या उपस्थितीत 22 जुलै रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.